नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Bigg boss Marathi season पाचचा पहिला वीकेंडचा डाव आज आपल्याला पाहायला मिळाला. रितेश सरांची होस्टिंग देखील खूप जबरदस्त होती आणि त्यांनी एकदम योग्य प्रकारे कंटेस्टंट्सची शाळा घेतलेली आपल्याला पाहायला मिळाले. काही जणांवर ते प्रचंड चिडले तर काही जणांना प्रेमाने सल्ला दिलेला आपण पाहिला. उद्या देखील वीकेंडचा डाव रंगणार आहे आणि त्यामध्ये काय घडणार हे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन आहे मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार म्हणजेच Friendship Day आहे आणि बिग बॉस मराठीच्या घरात सुद्धा उद्या Friendship Day साजरा होणार आहे. पण हा friendship day normal friendship day सारखा नसून आगळा वेगळा Friendship Day आपण पाहणार आहोत. तर सदस्यांना जे सदस्य आवडत नाहीत त्यांना फ्रेंडशिपचं लॉकेट द्यायचं आहे, ज्यामध्ये मित्रांनो vaibhav chavan याने आर्या जाधव हिला दगाबाज मित्राचे लॉकेट दिले आहे. त्यावर तो असेही म्हणाला की मित्र तर नाही म्हणता येणार, पण दगाबाजचे लॉकेट मी आर्या जाधव हिला देऊ इच्छितो. आणि nikhil damle यांनी मूर्ख मित्राचे लॉकेट chota pudhari म्हणजेच घनश्याम दरवडे याला दिलेले आहे, ज्यावर तो देखील संताप व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. दरम्यान या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसेच घनश्याम हा आपल्याला मूर्ख व आर्या जाधव ही आपल्याला दगाबाज वाटते का हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. Bigg boss Marathi season पाचच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.